Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, TV, sofa, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिससमोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Jayashree Patil यांच्या भाजप प्रवेशावरून आरोप प्रत्यारोप, चंद्रकांत पाटील यांचं प्रत्युत्तर – भाजपने घर फोडलं नाही, जयश्रीताई वयाने लहान नाहीत. सांगली जिल्ह्यातील राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या जयश्रीताई पाटील यांच्या निर्णयावरून राजकीय वातावरण तापलं आहे. काल अपक्ष खासदार विशालदादा पाटील यांनी सोलापूर येथील एका कार्यक्रमात भाजपवर काँग्रेसचे घर फोडल्याचा आरोप करत जयश्रीताईंना याचा पश्चाताप होईल असं वक्तव्य केलं होतं. या आरोपावर आज शुक्रवारी दुपारी 2 वाजता पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जयश्री पाटील यांच्या उपस्थितीत थेट प्रत्युत्तर दिलं. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटले, भाजपने कोणाचेही घर फोडलेलं नाही. जयश्री पाटील यांच्यावर अन्याय झाला म्हणून त्यांनी पक्षांतराचा निर्णय घेतला. याचवेळी चंद्रकांत पाटील यांनी सूचक विधान करत पुढे विशाल पाटील यांना उद्देशून म्हणाले, विशाल पाटलांचा काय दावा आहे का ते प्रवेश करणार नाहीत? मग त्यावेळी काय म्हणायचं? या वक्तव्याने उपस्थितांमध्ये हास्याची लाट उसळली आणि राजकीय चर्चेला नवीन वळण मिळालं.
मध्ये एक आरोप केलेला आहे तुळजापूरमध्ये की भाजपनं आमचं घर फोडलं.
असं आहे काय, जयश्री वहिनी ह्या काही वयाने लहान नाहीत की त्याच्यामध्ये कोणीतरी त्यांना काहीतरी चुकीचं मार्गदर्शन केलं. खूप दिवस विचार मंथन, कार्यकर्त्यांची बैठक असं करत करत करतच त्यांनी निर्णय केला. आणि विशाल पाटलांचा काही दावा आहे का की ते भविष्यात येणार नाही आहे? तर त्यावेळेला काय म्हणायचं? राजकारणामध्ये काही सांगायचं काही आवश्यकता नसते. त्यामुळे त्यांनी घर फोडलं असं म्हणत असताना ते असं म्हणतायत की जयश्री वहिनींना काही कळत नाही आणि त्यांनी ते बीजेपीच्या प्रभावाखाली आले. तर त्या बीजेपीच्या प्रभावाखाली वगैरे आले नाही आहे. काँग्रेसने त्यांना पक्षातून काढलं. बाकीच्या ठिकाणी पक्षातून काढलं की निवडणुका झाल्या की महिन्याभरात परत घेण्याची व्यवस्था आहे, त्यांना परत घेण्याचं काही नाव नाही.
आणि प्रामुख्याने विधानसभेला सुद्धा त्यांचा क्लेम होता, तो डावलला गेला. मग त्यांना असं वाटलं की काँग्रेसमध्ये म्हणजे समजा त्यांच्या एका वाक्यावर गदारोळ उठवण्याचा प्रयत्न झाला की काँग्रेसने आम्हाला काय दिलं, तर काँग्रेसने तुम्हाला काय नाही दिलं. तर वहिनींचं आधी काय काय दिलं याबद्दल काही म्हणणंच नाही, जग जाहीरच आहे. वसंतदादा त्या घरामध्ये होते. वहिनींचा मुद्दा असा आहे की आज मी हा सगळा मदन भाऊ नंतर गट घेऊन मार्गक्रमण कशी करू, यांना जर तुम्ही काही देत नसाल, मलाच पक्षातून बाहेर काढलं, असा तो म्हणजे सर्वसामान्य माणसाला नीट माहिती आहे. विशाल पाटलांचं लोकसभेमध्ये विजयी कसे झाले हे काय मी तुम्हाला जाहीरपणे सांगू शकत नाही. ती एक लॉटरी होती, बाय फ्लूक ते आले, मग मागच्या वेळेला पण यायला पाहिजे होते. प्रत्येक वेळेला काही परिस्थिती बदलते, यावेळेला ती बदलली, ती त्यांच्या फेवरमध्ये गेली. पण त्यांनी म्हणजे जवळजवळ विशाल पाटलांचं गेल्या काही दिवसात चाललेलं आहे की मी अपक्ष निवडून आलो म्हणजे मी काही राजा झालो. तर सगळ्या विषयावर मार्गदर्शन करायला ते मोकळे झाले. प्रत्येक विषयावर ते टिप्पणी करतात. स्वातंत्र्य आहे, पण तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर असं की आम्ही काही घर फोडलं नाही, त्यांचा आरोप आहे.
त्यांचा आरोप आहे तसा.
पक्ष स्वातंत्र्य आहे आरोप करण्याचं, काही म्हणण्याचं, पण त्याच्यात काही तथ्य नाही.